नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्रीगजानन महाराज पालखीचे आगमन आज परभणी शहरातील वसमत रोड वसंतराव नाईक पुतळा परिसरात झाले असताना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीगजानन महाराज शेगाव यांच्या पालखी सोहळ्याचे गुरुवारी सत्तावीस रोजी परभणीत सकाळी एक वाजता आगमन झाले. शेगाव ते पंढरपूर पालखी सोहळ्यात शेगाव येथून सुरुवात होऊन पंढरी विठुरायाच्या चरणी आषाढी कार्तिकी वारीचे परभणीत वसमत रोडवरील वसंतराव नाईक पुतळ्या आगमन झाले. यावेळी संकेत शेठ बिर्ला, धनंजय कदम, भारत शेठ जाजू, प्रदीप शेठ जाजू, दिलीप शेठ जाजू, संजय शिंदे, पवन भारद्वाज, सौरभ शेठ भंडे, अनिकेत शेठ जटुरे, शुभम चलाक, अंकुशराव कदम, प्रदीप गुरु जोशी, मीनाक्षी इंगळे आदींनी दिंडीतील भक्तांना संके संकेत शेठ बिर्ला हे परंपरेचे पाईक असून दिंडीतील येणाऱ्या भाविकांसाठी ते काही ना काही वाटप करण्याचे कार्य करत असतात.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही गजानन महाराज पालखी सोहळ्यात पाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि आमच्या आजूबाजूच्या सर्व परिसरात एक भक्तिमय वातावरण या निमित्तानं सर्वीकडे पसरले.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्ही जेवढं आमच्या वतीने होतं तेवढी आम्ही सेवा केली. आमचं नाव भरत जाजू.
भक्तिमय वातावरण भक्तिमय वातावरण झालेलं आहे पूर्ण. आम्हाला सेवा करण्याची खूप इच्छा असते. आम्ही दरवर्षी सेवा करतो. आमचे तिसरं वर्ष आहे. छान वाटतं.
गजानन महाराजाची पालखी परभणीत आगमन झालेलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे तीन वर्षापासून आम्ही पाणी वाटप, फळे वाटप, त्यांची सेवा करतो. हीच इच्छा.
धन्यवाद.